नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आता नवरात्र आलेले आहेत, आता आपल्याला वेगवेगळे उपवासाचे पदार्थ लागतात. त्यासाठी मी आज रताळ्याचे गुलाबजाम बनवणार आहे. मी रताळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी ठेवलेले पातेल्यात, आणि आता ही मी उकडवून घेणार आहे. आपली उकडून झालेली आहे, ते आता सोलून घेऊया. रताळ्याचे पण गुलाबजाम खूप छान होत आहेत. आता आपण रताळ्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धा किलो रताळी घेतलेली आहे, 150 ग्रॅम पनीर आहे, 8 चमचे दूध पावडर आहे, 2 चमचे आरारूट पावडर आहे. एवढं यासाठी लागणार साहित्य. आता आपण रताळी खिसून घेऊया. रताळी आणि पनीर खिसून घ्यायचे. रताळी पण गुलाबजाम खूप छान होतात. आपण खव्याचे करतो त्याच्यापेक्षा छान होतात. रताळी आपली खिसून झालेली आहे. आता पनीर खिसून घेऊया. पनीर खिसून झालेले आहे. ते दूध पावडर टाकूया. 8 चमचे दूध पावडर आहे, 2 चमचे आरारूट पावडर आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
चांगलं मळून घेऊन, चांगलं मळलं म्हणजे गोडी चांगली होती, रेश पडत नाही. ते आपला आता पूर्ण गोळा तयार झालेला आहे रताळीचा. आता पाक तयार करून घेऊया. गरम गरम पाकात पण आपल्याला गुलाबजाम सोडायचे नाही, थंड झाल्यावर सोडायचे, जरा कोमट झाल्यावर, म्हणून पहिला पाक करून घेऊया. अर्धा किलो साखर आहे, जेवढी साखर आहे तेवढंच पाणी पण आहे. आता ही साखर आपल्याला विरघळेपर्यंत पाक तयार करून घ्यायचा. तो काही एक तारी पाक करायचा नाही आपल्याला, थोडासा चिकटपणा आला की बंद करायचा गॅस. आता आपण हे गुलाबजाम वळून घेऊया. पाक तयार होतोय तोपर्यंत. जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही करायचे. पाक आपला तयार झालेला आहे. पाक काय आपल्याला एक तारी करायचा नाही आहे, पण जराशी हाताला चिकटपणा येतोय, त्यामुळं हा पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि विलायची पावडर टाकूया. अर्धा चमचा विलायची पावडर आहे. आता इकडे तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे, तेल पण तापलेलं आहे. तसे जास्त गरम पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम सोडायचे नाही आहेत आणि इकडून पण तळून झाल्यावर थोडेसे थंड झाल्यावरच पाकामध्ये टाकायचे आहेत. आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. छोटा टाकून पाहूया पहिला. माझ्या नातवंडाने आणि मी केलेले, त्यामुळे छोटे मोठे झालेले. आजचा हा माझा 100वा व्हिडिओ आहे, त्यामुळे चला म्हणलं काहीतरी आपण गोडच करूया. आता नवरात्राचे उपवास पण आलेले आहेत, हां, त्यासाठी काहीतरी गोड करूया म्हणून आज रताळ्याचे गुलाबजाम करायचे ठरवलं.
आपले गुलाबजाम आता वळून झाले, तळून झालेले आहेत. आता आपण पाकामध्ये टाकूया. पाक पण थंड झालेला आहे. आता अर्धा तास पाकामध्ये भिजून द्यायचे, म्हणजे छान फुगतील. तुम्ही पण असे रताळ्याचे गुलाबजाम नवरात्रीसाठी करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.